नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत बिना कांदा लसूणची गोबी मटरची भाजी. गोबी मटरसाठी लागणारे साहित्य: एक पाव गोबी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतला, अर्धी वाटी फ्रोजन बटर, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, दोन तमालपत्र, एक मोठी विलायची आणि 2-3 मिरे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, एक हिरवी मिरची, अर्धा चम्मच जिरं, चवीनुसार मीठ, पाव चम्मच हळद, एक चम्मच कसुरी मेथी, चिमूटभर हिंग आणि आलं, एक चम्मच आलं. चला तर मग आपण आपल्या भाजीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यात कुकिंग ऑइल, 2 चम्मच कुकिंग ऑइल टाकू. आपले तेल गरम झालेले आहे. सर्वप्रथम त्याच्यात जिरं घालूया. जिरं गरम वर येईपर्यंत होऊ द्यायचं. जिरं आता आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यातच एक हे तमालपत्र, मोठी इलायची आणि 2-3 मिरे टाकून घेऊ. याच्यातच आता चिमूटभर हिंग घालूया, आलं, किसलेलं आलं. आता तो 2 सेकंद परतून घेऊया. याच्यातच आता आपण एक चिरलेली हिरवी मिरची आणि टमाटर ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता आपले टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत त्याला शिजून घेऊया. आता आपले टमाटर मऊ झालेले आहेत, शिजून आलेले आहेत. त्याच्यातच आता आपण लाल तिखट घालूया, थोडीशी हळद, धने पावडर, चवीपुरतं मीठ, हे सगळं घालून थोडं मिक्स करून घेऊया.
मिक्स झाल्यानंतर याच्यातच आपण फ्रोजन मटर घालून घेऊयात. याच्यातच आपला गोबी घालून घेऊ. याला चांगल्या प्रकारे एक जीव करून घेऊयात. छानपैकी आता आपले सगळे साहित्य मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यावर आता आपण झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटासाठी गोबी शिजायला ठेवूया. आता आपले 5-6 मिनिटं झालेले आहेत, बघूया आपली भाजी शिजली की नाही. आपली भाजी आता छानपैकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. गोबी आपला बारीक होत आहे. याच्यातच आता आपण 1 चमच कसुरी मेथी आणि अर्धा चमच गरम मसाला पावडर घालणार आहोत आणि याला मिक्स करून घेऊया. 2 ते 3 सेकंद याला परतून घेऊया, म्हणजे त्याला आपले चांगले मिक्स होईल, मसाले चांगले मिक्स होतील. गॅस कमीच राहू द्या. आता आपली गोबी मटरची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि त्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. गोबी मटरची भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा.